नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण जर यावर्षी म्हणजेच 2025-26ला बी.एड करण्यास इच्छुक असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी. महा बी.एड सीईटी 2025 जी की मार्च महिन्यात होणार आहे ती जाहीर झालेली आहे. 24, 25 व 26 या तीन तारखांना ही महा बी.एड सीईटी होणार आहे. तर याबद्दलची अधिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आपल्याला अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी गुगल क्रोममध्ये सीईटी सेल असं टाईप करून सर्च केलं असता आपण एका पेजवरती पोहोचतो, जेथे आपल्याला cetcell.mahacet.org असं होम पेज पाहायला मिळतं. त्याला आपण क्लिक करूया. क्लिक करताच आपण एका पेजवरती पोहोचतो, जेथे आपल्याला एक रनिंग नोटिफिकेशन पाहायला मिळतं, ते म्हणजेच announcement, important notice, tentative schedule of CET academic year 2025-26. आपण याला वरती स्क्रॉल करूया. स्क्रॉल केल्यानंतर आपल्या बी.एड संदर्भातली जी सूचना आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळते. तर विविध सीईटी आपलं सीईटी सेल घेत असतं, त्यामध्ये हायर एज्युकेशन या अंतर्गत आपलं बी.एड आहे. तर हायर एज्युकेशनला आपण क्लिक करूया. याला क्लिक करताच आपल्याला इथे ऑल सीईटीज शेड्यूल पाहायला मिळतो. Important notice, tentative schedule of CETs academic year 2025-26. तर इथे डाउनलोड हे जे आहे आपण त्याला क्लिक करूया. विद्यार्थी मित्रो, डाउनलोडला क्लिक केल्यानंतर आपण इथे पाहू शकता सीईटी सेलचा जो आपला लोगो आहे तो लोगो इथे आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सीईटी सेलचं कोटेशन जे की State Common Entrance Test Cell, Maharashtra State, Mumbai असं आपल्याला पाहायला मिळतं. 27/11/2024 रोजी प्रसिद्ध झालेली ही नोटिफिकेशन आहे. State Common Entrance Cell tentative schedule academic year 2025-26 आपल्याला पाहायला मिळतं. यामध्ये जे विविध कोर्सेस आहेत त्यामध्ये सिरियल नंबर पहिला कॉलम, दुसऱ्या कॉलममध्ये नेम ऑफ सीईटी, तिसऱ्या कॉलममध्ये डिपार्टमेंट, कोणत्या डिपार्टमेंट अंतर्गत ती सीईटी होणार आहे आणि एक्झाम डेट्स. तर आपण इथे पाहू शकता ज्या विद्यार्थी बंधू भगिनींना एम.एड करायचं आहे, एम.एड सीईटीची डेट आपल्याला इथे पाहायला मिळते जी की 16 मार्च 2025 आहे. त्यानंतर महा MPEd, BPEd नंतरचं जे MPEd आहे त्या संदर्भातली सीईटी आपल्याला इथे पाहायला मिळते. नंतर MBA CET, LLB 5 years, 3 years दोन्ही कोर्सेसची सीईटी आपल्याला पाहायला मिळते. आणि बहुतांश विद्यार्थ्यांना जे बी.एड करायचं असतं म्हणजेच 2 वर्षाचं जे बी.एड आहे विद्यार्थी मित्रो, 6 नंबरला आपण इथे पाहू शकता महा B.Ed general and special आणि ELCT CET 2025 असं जे आपल्याला टायटल पाहायला मिळते. तीन टायटल आपण इथे पाहून याबद्दल जाणून घ्या. तर महा बी.एड. जनरल म्हणजे सर्वांना जे मराठी बी.एड. करायचं असतं ते जनरल बी.एड. होय. त्यानंतर स्पेशल बी.एडमध्ये विकलांग बंधू भगिनीसाठी जे बी.एड. असतं, अंध बंधू भगिनीसाठी जे बी.एड. आहे त्याला आपण विशेष शिक्षण असं म्हणत असतो, स्पेशल बी.एड. आणि त्यानंतर ELCT B.Ed.चा अर्थ आहे इंग्लिश मीडियममध्ये जे बी.एड. होतं त्याला आपण ELCT B.Ed. असं म्हणतो. तर हे तीन बी.एड. जे आहेत त्याची सीईटी एकाच दिवशी असणार आहे. ती हायर एज्युकेशन या अंतर्गत घेतली जाते आणि तिच्या तीन वेगवेगळ्या तारखा आहेत, 24, 25, 26. महाराष्ट्रामध्ये बी.एड. करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पाहता ही जी सीईटी आहे दरवर्षी 2 ते 3 दिवस घेतली जाते. कधी ती चार वेळेस म्हणजे चार वेगवेगळ्या तारखांनासुद्धा घेतली जाते. ही बाब आपण लक्षात घ्यावी आणि लक्षात घ्या, आपली बी.एड. सीईटी फक्त एकाच दिवशी असणार आहे. मग ती 24ला असू शकते, 25ला किंवा 26ला. आपल्या हॉल तिकीटप्रमाणे ती आपल्याला द्यायची आहे. तर तीन तारखांना ही परीक्षा होणार आहे. 2025 होणारी आपली जी मार्च बी.एड. सीईटी आहे त्याच्या तीन तारखा आपण इथे पाहू शकता आणि या साईटवरती येऊन आपण त्याला क्लिक करताच ते PDF आपण आपोआप डाउनलोड आपल्याला झालेलं पाहायला मिळेल. व्हीडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच आपल्या बी.एड. सीईटीशी निगडीत सर्व जे लेक्चर्स आहेत, व्हिडिओ लेक्चर्स आमच्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. तसेच मागील वर्षाच्या ज्या बी.एड. प्रश्नपत्रिका आहेत त्यासुद्धा आपल्या अभ्यासासाठी आपल्याला उपलब्ध आहेत. विद्यार्थी मित्रो, त्यानंतर All CETs under higher education यासाठी आपण परत वरती स्क्रॉल करूया. तर आपण इथे पाहू शकता, subject, click here to view syllabus of various CETs academic year 2025 under higher education. यासाठी इथे डाउनलोडला एक आपल्याला आयकॉन दिलेला आहे. त्या आयकॉनला आपण क्लिक करूया. या आयकॉनला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती स्क्रॉल होतो. इथे डाउनलोडचा जो ऑप्शन आहे, मी फाईल ऑलरेडी डाउनलोड केलेली आहे म्हणून डाउनलोड अगेन असं आलेलं आहे. तुम्ही पहिल्या वेळेस व्हिजिट केल्यानंतर फक्त डाउनलोड आपल्याला दिसेल. तर आपण डाउनलोडला परत क्लिक करूया. आपण डाउनलोडला क्लिक करताच आपल्याला सिलेबस आपला जो डिस्प्ले झालेला आहे 22 डिसेंबर 2022 रोजी, 12 डिसेंबर आहे विद्यार्थी मित्र होते, 12 डिसेंबर 2022 रोजी हा सिलेबस डिस्प्ले झालेला आहे. त्यानंतर आपण इथे एक सूचना पाहू शकता. उच्च शिक्षण संचालनालयाच्या अखत्यारीतील जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत तर त्यांचं शैक्षणिक वर्ष 2023-24 मधील व त्यापुढील शैक्षणिक वर्षाकरिता, म्हणजेच आपल्याला हा सिलेबस 2024 तसेच 2025-26 वर्षामध्ये सुद्धा हाच B.Ed. CETचा सिलेबस असणार आहे, असं आपल्याला इथे सूचना दिलेली पाहायला मिळते. त्यानंतर इथं कोणत्या कोणत्या सिलेबसचा म्हणजेच अभ्यासक्रमाचा सिलेबस अवेलेबल असणार आहे, तर इथे सांगितलेलं आहे. आपण 3 नंबरला पाहू शकता, B.Ed. 2016-17ला आपला सिलेबस सेट झालेला आहे आणि त्याप्रमाणेच आपली CET जी आहे ती घेतली जाते. विद्यार्थी मित्रो, तसेच जे बंधू भगिनी BPEd करू इच्छित आहेत, म्हणजेच बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशन, तर त्यांचासुद्धा जो सिलेबस आहे 16-17ला तो सेट झालेला आहे आणि आपल्या B.Ed. CETसोबतच ती BPEd CETसुद्धा आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर आपण वरती स्क्रॉल करूया. हा जो सिलेबस आहे आपण इथे पाहू शकता, LLB 3 वर्षाचं जे LLB आहे त्याचा हा CETचा सिलेबस होय. त्यानंतर वरती स्क्रॉल केल्यानंतर 5 years LLB syllabus आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर आपण अजून वरती स्क्रॉल केल्यानंतर BPEd CET syllabus, त्यानंतर MPEd म्हणजेच master of physical education CET syllabus, जो की BPEd नंतर MPEdसाठी आपल्याला प्रवेश मिळत असतो. त्यानंतर syllabus of and marking scheme for B.Ed CET. तर विद्यार्थी मित्रो, ज्या बंधू भगिनींना मराठी B.Ed करायचं आहे, 2 वर्षाचं B.Ed करायचं आहे, ज्याला आपण जनरल B.Ed, त्यानंतर स्पेशल B.Ed व ELCT B.Ed म्हणजेच इंग्लिश मीडियम B.Ed म्हणतो, त्यांच्यासाठी हा सिलेबस लागू आहे. आपण इथे पाहू शकता, सिलेबसमध्ये आपल्याला टेबल फॉर्ममध्ये इथे माहिती दिलेली आहे, सिरियल नंबर, त्यानंतर टॉपिक्स म्हणजे ज्याला आपण सब्जेक्ट किंवा पेपर असंही म्हणूया, तर सब्जेक्ट्स, त्यानंतर नंबर ऑफ क्वेश्चन्स, त्या त्या घटकामधून कोणते प्रश्न विचारले जातील, त्यांची संख्या, त्यासाठी असलेलं गुणदान आणि एकूण गुण अशा आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर मेंटल ॲबिलिटी म्हणजेच मानसिक चाचणी ज्याला आपण म्हणत असतो, जनरल नॉलेज ज्याला सामान्य ज्ञान आपण म्हणतो, आणि टीचर ॲप्टिट्यूड म्हणजेच शिक्षक अभिवृत्ती किंवा शिक्षक कल चाचणी आपण ज्याला म्हणतो, या घटकातून आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर मानसिक चाचणी ज्याला आपण म्हणतो, बुद्धिमत्ता ज्याला म्हणतो, त्यातून 40 प्रश्न विचारले जातात. प्रत्येक प्रश्न 1 गुणासाठी असतो, म्हणजे 40 गुण हे मानसिक चाचणीला किंवा बुद्धिमत्ताला आहेत. तर जनरल नॉलेजसाठी आपल्याला 30 प्रश्न विचारले जातील, प्रत्येक प्रश्न 1 गुणासाठी असेल आणि 30 प्रश्न 30 गुण असं त्याचं वितरण आहे. शिक्षक अभिवृत्ती, शिक्षक कल चाचणी ही 30 गुणांसाठी असून प्रत्येक प्रश्न जो आहे तो 1 गुणाचा आहे. या अनुषंगाने 30 गुण आपल्याला ह्या घटकासाठी आहेत, म्हणजे 40, 30 आणि 30 अशा प्रकारे आपल्याला तब्बल 100 प्रश्न विचारले जातील आणि 100 गुण त्यासाठी असणार आहेत. म्हणजेच आपली जनरल B.Ed CET विद्यार्थी मित्रो ही 100 गुणांची आहे आणि ज्या बंधू भगिनीला इंग्लिश मीडियम B.Ed करायचं आहे त्यांना ही CET द्यावीच लागते, प्लस त्यांना अजून एक 50 मार्कचा दुसरा पेपर द्यावा लागतो, ज्याला आपण इंग्लिश लँग्वेज टेस्ट असं म्हणत असतो, तर ELCT ज्याला आपण म्हणतो, तर त्यांना द्यावी लागते. लक्षात घ्या, ज्यांना फक्त जनरल B.Ed करायचं आहे त्यांना एकच पेपर असतो, तो म्हणजे 100 गुणांचा पेपर होय. तर त्यामध्ये काय काय आपल्याला कंटेंट आहे, इथे कंटेंट दिलेला आहे, यावरती आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, जो की मराठी सिलेबस त्यामध्ये आपण त्यामध्ये इंग्लिश व मराठी असा दोन्ही प्रकारे तो व्हिडिओ आहे, जेणेकरून आपल्याला ही जी माहिती आहे सविस्तरपणे मराठीत समजेल. तर विद्यार्थी मित्रो, आपली B.Ed CET allot झालेली आहे. आता आपण अभ्यासाला नक्कीच सुरुवात करा. या B.Ed CETच्या अनुषंगाने सर्व व्हिडिओ लेक्चर्स आमच्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. पाठीमागील प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या रेफरन्ससाठी आहेत, जेणेकरून आपल्याला मार्च 2025ची B.Ed CET एकदम सोपी जाईल व सुलभ प्रकारे देता येईल. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा व आपल्या कुठल्याही अडचणी असतील, शंका कुशंका असतील, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा. आपल्याला 100% शंका निरसन केले जाईल. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.